आणि इकडं आमचे कॉमेडी मॅन आता इथं कॉमेडी करत आहे.
गोलीघात गोलीघात झापक झुपक हा झापक झुपक.
करतोय.
बोटा इली काय मध्ये?
मोठा आलं.
ए.
चालू आहे, चालू आहे.
हा धरलो मी आता. ए शूटिंग काढ इधर. मी राहतो, मी जातोय ऑफ साईडला. ए ओव्हर काय? हा
अरे त्या दगडापर्यंत धावा पाटल्या.
कटना कटना फिरवू नको रे. बॉल खालवला. ए यो बॉल खालवला. पाच वर खालवून खाता वाटता. हा मग शाबा. दोन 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 पळ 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 ते पळ. अरे रे रे शकलो रे. ए
अरे बॉल मार तुमचा लवड्या मार.
ए, हा रे हा दगड दगड दगडे.
किती काय आपण खेळणार.
किती काढ फदरे किती काढले तुम्ही? एक वर एक रन.
अरे मी खेळलोय तरी ते छाती बॉल मारून घेता.
कटना फिरवला तो.
तुझ्या चिकण्या रुपाला मला चोरून बघत आहे ग. तुला आता जापू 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 जापू. पाय सटक करा.
अरे कुठलं दगड रे, कुठलं दगड होते तुम्ही? हा ए कुठला दगड होते त्या?
काय रे, सिक्सच होतो का आता?
ए ए, फोर किरे, फोर रे आता, फोर किरे, मोठं दगड रे. हा मोठं दगड तो. हा तो आता आता फोर, हा आता फोर, हा सिक्स सिक्स. हा ए आता तर आहे तो त्या काय
चार बॉल, चार झाले, चार चार झाले.
ए, धर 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 द्या. धर.
सूर्या झापूक झुपूक हा गोलीगत शॉट.
तर आता झापूक झुपूक बॉलिंग. ओहो हो.
रे रे रे, गेलो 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 गेलो, गोलीगत गोलीगत झापूक झुपूक, हा झापूक झुपूक शॉट आता मारणार आहेत आमचे पूर्ण उर्फ दशरथ दादा
आणि इकडं आमचे कॉमेडी मॅन आता इथं कॉमेडी करत आहे. आता झापूक झुपूक शॉट बघू कसा मारतायत दशरथ दादा, बघू आता. इकडं आहे बॉलर झापूक झुपूक सूरज चव्हाण
आणि आमचे कांडे, आमचे गोकुळचे शिरगावचे
आणि इकडं पण आहेत फिल्डर, बघू शकता. इथं बसून फिल्डिंग चालू आहे.
आणि एस पी बिर्याणीचे मालक हा बॉल शोधत आहेत.
एस पी बिर्याणीचे मालक इथं बघा बॉल शोधत आहेत. आणि आम्ही इथं व्हिडिओग्राफर आणि कॉमेंट्री मॅन आहे माझ्यासोबत, बघू शकता. आता चालू आहे क्रिकेटचा खेळ, बघू आता आपण, खूप मजा येणार आहे. इकडं बॉल शोधायला गेलेत, बॉल गेल्यावर अर्धा तास सापडतच नाही. आणि आज मस्त वातावरण लय भारी झालेलं आहे, त्यामुळे आम्ही क्रिकेट क्रिकेट खेळायचा बेत केला.
सुरू गुलीगत बॉल, गुलीगत बॉल टाकायचा.
शेवटपर्यंत बघत राहा, ही मॅच खूप रंगात येणार आहे. एक मॅच आम्ही जिंकलेली आहे, ही दुसरी मॅच चालू आहे.
सूरज चव्हाणचे मोठे फॅन उर्फ सूरज अशोक दळवी बॉल टाकताना
हो, इकडं बॉल मारलेला आहे. आम्हाला कॅमेरामॅनला मारण्याचा तुमचा हे आहे, असं वाटायला लागलंय मला. एस पी बिर्याणीचे मालक आलेले आहेत. त्याच्यानंतर मी उतरतो भारी वाटत तर सगळ्यांचं बोल बोलत कर, कॉमेडी वाईज कर. आता लोक ऐकू चॅनल
आता हे दशरादा आणि हे आमचे बॉलर, तो का बॉल तिथंच थांबलेला आहे.
त्याला जमेना झालं का?
आता स्ट्राईक रेटला आहेत सागर दळवी आणि बॉलिंगला आहेत अजय दळवी. आता पहिला बॉल चेंडू टाकलेला आणि चेंडू हा वरती उडलेला आणि असा गेलेला. आता हा बॉल परत शोधत आहेत. बघा एस पी बिर्याणीचे मालक असे चढताना ट्रेक करताना इथं आमचे दशरथा पूर्ण पण अर्धवटच बॉल गावलेला, पण गावला पूर्णच भेटला बॉल. आता हे बघा अजय दळवी बॉल टाकत आहेत, दिसतोय का? आता हे मयूर दळवी आणि इथं बॉल हा काय नाही, इथंच गेला बॉल.
बॉल काय यांना फटका, आकर्षक फटका काय मारता येईना. आता बघूया मारतात काय फटका. फटका मार लगेच. फटका काय नाही मारत हा सागर दळवी, फटके काय त्याला जमत नाही. हे बघा भांडणं होता त्या दोघांची, मला दे तुला दे आणि घाल कुत्र्याला. हे बघा हे व्हाईट बॉल काय राव, आमच्या फिल्डरांना मारता येईना. सत्यवान दळवीला उतरले पाहिजे असं वाटतंय त्यांना. आता बघूया हा बॉल मारतात का सागर दळवी, फक्त समोर बघतात आणि काय पायातच मारलेला, काय खेळता येईना. आता रिटायर हर्ट म्हणून त्यांना आता त्यांच्या जागी प्रकाश दळवीचे एस पी बिर्याणीचे मालक नेमणं. हे बघा हे परत भांडणं चाललंय त्यांची, लहान मुलासारखी भांडणं. हे अजय दळवी टकलो एलवान आणि हे बॉल काय गेला आउट. काय नाही, हे आपल्या आपण दिलं रिटायर. एस पी बिर्याणीचे मालक प्रकाश दळवी. आता हे बघू दात चावून मारणार आहेत आणि मारलेला हा शॉट आणि चिंग्या दळवीनं आणि हा सूर्या, सूर्या कुरकांडी कुठे गेला? सूर्या, सूर्याचा बॉल भेटला, बॉल हा इकडे बॉल गेला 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 गेला. <laughs> हे बघा भांडणं चालू ते, काय म्हणायचं. हे बघा टाळावरती म्हणतोय काय, बाउंड्रीवरती पाय ठेवून तो सूरज टाकतोय, काय करणार बघा. चला दुसरा बॉलर, बॉलर बॉलर दुसरा या. हा हा मधला लंडी प्रदीप उर्फ पद्या. आता त्याच्या शर्टवर लिहिले डेड पूल आणि आज आलेला कसला पूल बघू. हा बॉल टाक लगेच, बॉल टाकलेला आणि हा बघा बॉल होता. एस पी बिर्याणीला मारता येणार आणि उगाच आपले नाटकं करतोय. आता वर चावून मारणार, बघितलं का? अरे हा शॉट अतिउत्तम उत्तम, पण कुठं आहे काय माहिती, बॉल पण पकडता येईना. आता हे आमचे मयूर दळवे फोटोग्राफर, याला सगळ्या हा चौदा रन झालेले आहेत, फक्त चार चार वर चौदा रन काढले नाहीत.
चौदा रन ना.
काय सांगतील यांका? बघ ह्यो मारता का नाही ह्यो? असो रे काय करता? अरे मार बॉल टाक रे, आउट कर.
अरे हेने पण सोडता रे, सोडून तेव्हा तुम्ही.
असो रे काय रे, टाका रे टाका.
तीन
तीन बॉल झालेत, अजून तीन बॉल होत. शेवटच्या वरचे तीनच बॉल असत. आता पद्या हा बॉलिंग टाकता. आता मारता काय एका काय मारू काय येणार रे, काय सांगतील? बारक्या पोराकने सुद्धा मारू काय ना. बघ एसपी बिर्याणीचे मालक वर चावून, अरे वा अतिउत्तम फटका, सिक्स गेलाय कोटलात. अरे वा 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 प्रकाश दळवी अतिउत्तम.
एकवीस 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 एकवीस
एसपी बिर्याणीचे मालक बघा कसे कसले असतात बघा. एक सिक्स मारलोय, कसलो मारलं बघ रे, सिक्स बॅट दाखवू लागला बघ रे. हा ह्यो पळवतो नाही का काय किवान लागला काय बघ रे. हा पळणार आता केस तुडी काय रे, पळणू ना म्हणता. हा तो बारको पोरगो टाकताय का बॉलिंग बघा. अरे अरे मारूकच गावे ना काय हो, पायात ते बॉल मार दमलो. एसपी बिर्याणीचा मालक दमलो हा. आता ह्यो मयूर दळे, मयूर फोटोग्राफी टाटा मोटरचे मालक, इंजिन बिंजिन बनवता तो तुझ्या कामा फर्स्ट शिफ्ट सेकंड शिफ्ट करून दमलो हा.
एकवीस रन एकवीस. पेंटिंग पेंटिंग करता तो. अरे स्ट्रक्चर.
आता बघूया ह्यो अजय दळवी, हो त्याचो चुलत भाव बघ. ह्यो आता त्याका बॉल टाकतो ला आणि ह्यो मारता का बघूया. अरे अरे मारूकच नाही, मारूकच नाही.
अरे
हा यांच्या जीवनावरती काहीतरी आधारित बोल असं म्हणतं, पण आधारच माहिती का काय करताला. तर बघ तो मारला बॉल आणि हो catch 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 सोडल्या, चिंग्यान कॅच सोडल्या आणि हो बघ ह्यो आउट होता, रन आउट.
आणि एक अरे पण
एसपी बिर्याणीचे मालक रन आउट, रन आउट झालो ना ह्यो, रन आउट झालो, रन आउट झालो रे.
आणि अशा प्रकारे आता सत्यवान सत्यवान दळवी जात आहे.
आता सत्यवान
आता माऊली क्रिएशनचे मालक चारशे रुपये वाढून जाणार आहे. आणि इकडे मयूरने मारलेला आहे पटका पण केलेला आहे सिक्स. आणि इकडे लक्ष्मी क्रिएशनचे मालक प्रॅक्टिस करत आहे काठी बरोबर
हे अं, माऊली क्रिकेटचे मालक आहेत.
वरती चढला.
अं, त्यांची पण असे अं, त्यांनी पण भरपूर लहानपणी भरपूर क्रिकेट खेळला आहे,
आणि अशी कॅच आउट.
पण ते त्यांना आता संडास झालेला आहे.
सत्तावीस रन सत्तावीस.
वाईट.
आणि हे पोटावर मारून घेऊन ओव्हर समाप्त. आणि अशा प्रकारे अठ्ठावीस रन तुम्हाला जिंकायला पाहिजे आणि अशा प्रकारे आम्ही ब्लॉक संपवत आहे.
ए, मी नाही खेळतच नाही.